नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
म्हणतात ना की आपल्या सावलीपासून आपणच काहीतरी शिकावं, कधी लहान तर कधी मोठं होऊन जगावं, शेवटी काय घेऊन जाणार आहोत. म्हणूनच जनसेवेचं हे सुंदर लेणं प्रेमाने जपावं, हाच मंत्र आपल्या आयुष्यात जपणारी व्यक्तिमत्व आज आपल्या कार्यक्रमाला अतिथी म्हणून लाभले आहेत. त्यांचे अनमोल विचार, मार्गदर्शन या ठिकाणी आपण ऐकणार आहोत. मी सर्वात प्रथम आमंत्रित करते माननीय श्रीमती नम्रता पाटील मॅम यांना की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
आदरणीय करीम सर, सर्व पुरस्कार विजेते, खानवडी गावचे सगळे ग्रामस्थ, सगळे विद्यार्थी, मित्रमैत्रिणी, आज सर्वप्रथम महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीला नम्र वंदन करून मी माझे दोन शब्द मांडते. मी इथं आलेली आहे ती आपले जे पहिल्या पुरस्कार विजेत्या होत्या नयना गुंडे मॅडम. तर मी जेव्हा पोलीस सेवेमध्ये लागले तेव्हा मी प्रोबेशनर असताना, ट्रेनिंगमध्ये असताना नाशिक जिल्ह्यामध्ये त्या जी उपजिल्हाधिकारी होत्या आणि मी नुकतीच तिथे ट्रेनिंगसाठी गेली होती आणि त्यांनी त्यांच्या पंखाखाली मला घेतलं किंवा मीच तिथं गेले असं म्हणण्या म्हणता येईल. तर त्यांना आज हा खरं तर पुरस्कार होता, पण कुठल्या तरी कार्यबाहुल्यांमुळे त्या येऊ शकल्या नाहीत आणि मी सध्या S R P F Pune इथं कमांडंट म्हणून आहे. तर त्यामुळे त्यांनी मला विनंती केली की तू माझ्यासाठी माझ्या वतीने पुरस्कार घ्यायला जाशील का? आणि जसं तर डॉक्टर नितीन आपल्या आधी जे होते ते म्हणाले I R S की माझं नाव पुरस्कार पत्रिकेत नाही आहे, त्या आमंत्रण पत्रिकेत, तसं माझं पण नाही आहे. मी पण इथं अचानक आयत्या वेळची रिप्लेसमेंट म्हणून आलेले आहे, पण मी देखील हा सुंदर कार्यक्रम, याचं स्वरूप आणि अर्थातच सावित्रीबाईंच्या स्मृतिप्रित्यर्थ तुम्ही इतकं सुंदर कार्यक्रम दरवर्षी करता आणि इतकी सुंदर शाळा देखील तुम्ही बांधता आहात, जे खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी एक मोठं हे असेल. कारण आपण बघतो की महापुरुषांचे पुतळे बरेच जण बांधतात, महापुरुषांच्या नावा नावाने ज्या ज्या काही त्यांच्या जयंत्या आणि आपण बघत असतो. मी पोलीस सेवेत आहे, वीस वर्ष झालेली आहेत आणि आपण देखील गावकरी आहात. कशा पद्धतीने महापुरुषांच्या स्मृतीचं जतन केलं जातं, ते किती चांगलं किती वाईट याच्याविषयी मी बोलायला लहान आहे, परंतु ज्या पद्धतीने तुम्ही एक सुंदरशी शाळा बांधून त्यांच्या स्मृतीला अभिवादन केलेलं आहे त्यासाठी तुम्हा सर्वांचंच खूप सारं अभिनंदन.
कारण हा अत्यंत स्तुत्य विचार आहे. आज जर आपण बघितलं तर आपलं सर्व जे काही आहे, आपण एक साधारण आपली मानसिकता भारतीय अशी असते की आपली मुलं जे काही करतोय ते मुलांसाठी करतोय, जे आहे ते मुलांसाठी चाललेलं आहे. नोकरी करतोय कशासाठी? मुलांसाठी करतो आहे. चार पैसे कमवतोय मुलांसाठी, मुलांचं शिक्षण, मुलांचं पुढचं करिअर, याच्यामध्ये आपल्याला खूप आपण त्याच्यामध्ये गुंतलेलो असतो. पाश्चात्यांसारखं नाही आहे. मग त्यांच्याकडे अठरा वर्षाचे झाले की मग मुलं मुली घरातून बाहेर पडतात, पुढे जर शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांचं ते शिक्षण घेतात. आई वडिलांच्या घरात राहून आई वडिलांच्या पैशाने M P S C U P S सीचे अभ्यास वर्ग चालवत नाहीत, ते स्वतःच्या पैशाने स्वतःच्या कर्तृत्वाने सगळं करतात. दुर्दैवाने आपण पाश्चात्यांची फक्त वेगळ्या विचारशैली आणि फक्त त्यांचे पोशाख घेतले, पण अशा पद्धतीने जे खरे विचार आहेत ते त्यांच्यात घेतले नाहीत. आपण कामाला जे त्या पाश्चात्य देशांमध्ये जे कुठल्याही कामाला कमी लेखलं जात नाही, त्याच्याकडे आपल्याकडे आपल्याला असं वाटतं की नोकरी करणार किंवा कुठली नोकरी आहे, काय नोकरी करतात, त्याच्यावर आपण त्या व्यक्तीचं दुर्दैवाने स्टेटस ठरवतो. परंतु ती व्यक्ती, ते काम करणारी व्यक्ती हे कदाचित ते काम टेम्पररी करत असेल, कदाचित ते पुढे शिकत असेल. मी पोलीस भरतीच्या बऱ्याच पूर्वी इंटरव्ह्यू असायचे, आता इंटरव्ह्यू बंद झाले. तर या पोलीस भरतीच्या इंटरव्ह्यूमध्ये आम्ही मुलांना विचारायचो, काय रे बाबा काय शिकला? मग तो सांगायचा बारावी झालो आहे, ग्रॅज्युएट झालो आहे. बरं कधी झाला ग्रॅज्युएट? तर झाली चार वर्ष. मग आता तू काय करतोस? मग मग तो सांगायचा की नाही पोलीस भरतीची तयारी करतो. ज्यावेळी आम्हाला असं कुठल्याही इंटरव्ह्यू मध्ये असं विचारायला मिळतं ना की पोलीस भरतीची तयारी करत होतो चार वर्ष, याचा अर्थ की तो दुसरं काहीच काम करत नव्हता, आई वडिलांच्या जीवावर फक्त शिकत होता. या उलट ज्यांनी कोणी अशी उत्तरं दिली होती की बाबा मी कुठल्या तरी गाडीवर गाडी चालवायला जातो आणि फावल्या वेळात काम करतो, तुम्ही स्वतः विचार करा, जर तुमच्याकडे जर असा एखादा कष्टाळू मुलगा आला तर तुम्ही कोणाला प्रेफरन्स द्याल? तर ह्याच गोष्टी आहेत. आपण इथं खूप मुलं आहेत, मुली आहेत, मला त्यांना हे सांगावं असं वाटतं की तुमच्या हातात जी संधी आलेली आहे, मॅडमनी देखील तुम्हाला सांगितलं की हे तुमचं शिकायचं वय आहे आणि या वयात आत्ता जे तुम्ही शिकाल ही तुमची आयुष्यभराची इन्व्हेस्टमेंट आहे. की इथं जे आता तुम्ही शिकणार आहात ते तुम्हाला आयुष्यभर पुढे घेऊन जाणार आहे आणि आत्ता ज्या सवयी तुम्हाला लागणार आहेत, त्यांनी सांगितले की तुम्हाला की यूट्यूब आणि याच्यावर खूप चांगल्या गोष्टी मिळतात, पण मला देखील माहिती आहे की आजकालची मुलं मोबाईलमध्ये, सोशल मीडियामध्ये काय बघतात. एक पोलीस ऑफिसर म्हणून आमच्याकडे ज्या वेगवेगळ्या केसेस येतात त्यावेळी आम्हाला लक्षात येतं की मुलांना आपण त्यांच्या काळजीपोटी त्यांचं त्यांना संपर्क सा साधता यावा म्हणून आपण त्यांच्या हातात महागडे मोबाईल फोन घेऊन दिलेले आहेत, त्यांना मोटरसायकली घेऊन दिलेल्या आहेत, परंतु त्याचा उपयोग ते कसे करतात हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दुर्दैवाने मुलांच्या हातात हे तुम्हाला जे दिलेलं आहे त्याचं त्यांना देखील महत्त्व समजून सांगायची आईवडिलांना देखील गरज आहे आणि मुलांना देखील ते समजून घ्यायची गरज आहे.
दोन्ही बाजूंनी गोष्टी व्हायला हव्यात. एक तर मुलांवर तुम्ही विश्वास पण ठेवला पाहिजे आणि मुलांनी देखील त्या विश्वासाला पात्र ठरलं पाहिजे. मी अठराव्या वर्षी मला रेल्वेमध्ये क्लार्कची नोकरी मिळाली होती. माझे वडील नववीला असताना वारले होते, त्यामुळे आम्हाला नोकरीची गरज होती. मी बारावीला असताना परीक्षा दिली होती रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाची आणि क्लर्क म्हणून मला अठराव्या वर्षीच नोकरी लागली होती. त्यानंतर रेल्वेची म्हणजे सरकारी नोकरी म्हटल्यानंतर येतात ना सगळ्यांसाठी स्थळं, तशी मला पण येत होती. माझ्या आईने सगळ्यांनाच सांगितलं की ती शिकते आणि ती जोपर्यंत शिकते तोपर्यंत मी तिला शिकू देणार आहे. मला देखील हे मी कमावती होते. माझी आणि माझी बहीण, छोटी बहीण आणि आई असं आमचं तिघांचंच कुटुंब होतं. म्हणजे जरी मी मुंबईत वाढले असले तरी असं खूप वेळा मला असं वाटतं की ग्रामीण भागात जास्त नोकरी झाली आहे, पण शहरांमध्ये जे संघर्ष असतात ते शक्यतो कुठे प्रकाशात येत नाही. आपल्याला ग्रामीण भागातल्या गरिबीचं, ग्रामीण भागातल्या संघर्षाचं याचं थोडंसं कुठेतरी लिहिलेलं असतं, त्याचं मोजमाप तरी करता येतं. शहरांमध्ये ज्या पद्धतीने संघर्ष असतो त्याचा मोजमाप देखील करता येत नाही, कारण ते कोणाला सांगता देखील येत नाही. ते ती लोकं परत गावाकडे परतून येऊ शकत नाहीत. शहरामध्ये एकदा गेली तर त्यांना त्यांचं त्यांचं करावं लागतं. त्यामुळे आमच्या आईने आम्हा दोघी बहिणींना छोटी मोठी कामं करून मोठं केलं. आम्हाला काही माझे वडील गिरणी कामगार होते, आम्हाला कुठलं पेन्शन नव्हतं, पण आम्ही आमच्या आईचे कष्ट बघितले होते. आणि म्हणूनच जेव्हा मला नोकरी लागली तेव्हा मी माझ्या बहिणीला इंजिनिअरिंगला जायला उद्युक्त केलं की आता आपल्याला फी भरण्याची आपल्याकडे ताकद आहे. तिने देखील चांगला अभ्यास केला, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ती पण होती. आणि त्याच्यानंतर ती देखील तिचं इंजिनिअरिंग झाल्यानंतर तिने देखील सुरुवातीला काही प्रायव्हेट कंपनीत नोकरी करून एम पी एस सी केली आणि आता ती देखील क्लास वन अधिक अधिकारी आहे. मी यासाठी हे सांगते आहे की दोन्ही बाजूंनी तो विश्वास आला पाहिजे. एकतर विद्यार्थ्यांनी देखील आपल्या आईवडिलांचे कष्ट आणि त्यांनी आपल्याला दाखवला जो विश्वास आहे त्याला खरं उतरलं पाहिजे आणि आईवडिलांचं देखील त्यांच्या मुलांकडे तसंच लक्ष हवं की कशा पद्धतीने आपण जर त्यांना काही सुविधा देतोय. मी बघते बऱ्याचदा की घरी जमिनी गहाण टाकून, जमिनी पर प्रसंगी विकून मुलांना शहरात शिक्षणासाठी पाठवलं जातं, पण मग ती मुलं शिक्षणाच्या खरोखर त्या पद्धतीने करतायत का हे देखील बघणं आपली जबाबदारी आहे. आणि मुलगा मुलं शिकतायत याचा अर्थ त्यांनी घरातली कामं करू नये, शेतीमध्ये जाऊ नये, त्यांनी घरचं काही करू नये असं अजिबात नाही आहे. आपल्याकडे कष्टाचं मोल जे आहे ते थोडंसं दिसत नाही. तर आपल्या आईवडिलांनी जे कष्ट केले आहेत किंवा आपले त्याच्याबद्दल आपल्याला सार्थ अभिमान हवा, कारण त्याच्यातूनच आपण पुढे आलेलो आहोत. मुंबईतला एक सरांना कदाचित कळेल किंवा काहींना कळेल की मुंबईत मी लालबागमध्ये बारा बाय चौदाच्या खोलीमध्ये, म्हणजे त्याला खोली म्हणतात, मुंबईत घर नाही म्हणत, ते खोली असते. त्या बारा बाय चौदाच्या खोलीमध्ये आम्ही, माझा जन्म झाला, मी तिथं वाढले, तिथून मी प्रवास केला आणि मी आणि माझी बहीण. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी पोलीस सेवेमध्ये आले आणि मग मलबार हिलमध्ये मला दोन बी एच केचा फ्लॅट होता. तो हा जर लालबाग ते मलबार हिल हा प्रवास म्हटलं तर तो पंधरा सोळा किलोमीटरचाच आहे, पण तो तयार तो क्रॉस करण्यासाठी जे काही शिक्षण घेतलं, जे काही कष्ट घेतले, त्याच कष्टाच्या आधारावरच झालेला आहे. तर हे कष्ट तुम्ही सगळ्यांनी देखील घ्यावेत. तुमच्यामधून देखील चांगले डॉक्टर, इंजिनियर, प्रशासकीय अधिकारी निर्माण व्हावेत. तुमच्या गावाला आपण जेव्हा शिकतो, आपण शिकतो म्हणजे काय, फक्त आपणच समृद्ध होतो असं नाही, तर सर्वप्रथम आपली फॅमिली तिला समृद्ध करतो, आपलं गाव, आपलं राज्य, आपला देश यांना समृद्ध करतो. तर जेव्हा एखादा माणूस पुढे जातो तेव्हा त्याच्याबरोबर त्याच्याबरोबरचे सगळेजण देखील समृद्ध होतात. तर शिक्षणाचं जे महत्त्व आहे ते केवळ नोकरी धंदा मिळवण्यासाठीच नाही, तर त्याच्यातून तुम्ही कशा पद्धतीने समृद्ध होऊ शकता हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आता इथे बसलेले जेवढे विद्यार्थी मित्रमैत्रिणी आहेत त्यांनी एवढं जरी लक्षात ठेवलं की या आपल्याला ही जी संधी मिळालेली आहे त्या संधीचं जास्तीत जास्त सोनं करणं हे केवळ तुमच्या आणि तुमच्याच हातात आहे. मला कळतं की खूप डिस्ट्रॅक्शन्स आहेत आताच्या जमान्यामध्ये. साधा मोबाईल एकदा हातात पडला की आम्हाला देखील एक काहीतरी कामाचं बघायचं असतं, दहा काहीतरी बकवास मेसेजेस येऊन पडलेले असतात. तुम्ही काहीतरी एकदा उचलायला घेतलं की एक रील असं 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 करत करण्याकरता कधी अर्धा तास जातो तुम्हाला देखील कळत नसेल. म्हणजे माझी मुलगी बारावीला आहे, त्यामुळे मला समजू शकतं की आजकालच्या विद्यार्थ्यांना काय आव्हानं आहेत की अभ्यासाचं काहीतरी विचारायला गुगल काढावं आणि त्याच्यानंतर पुढे सगळं बाकीचंच काहीतरी सरकं. पण याच्यातून देखील you have to be very focus. तुम्हाला फोकस असणं खूप आवश्यक आहे. तुम्हाला तुमचं ध्येय तुमच्या डोळ्यासमोर जर असेल तर अशा कुठल्याही गोष्टींचं तुम्हाला काहीही वाटणार नाही आणि मग तुम्हाला कळेल की तुमचं तुम्हाला कुठे पोचायचं आहे. आणि तुमचं ध्येय तुम्ही तुमच्या समोर ठेवा, तुमच्या समोर लिहा की तुम्हाला काय बनायचं आहे आयुष्यात आणि नक्कीच तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकाल. तुम्हा सगळ्यांनाच मी पुढच्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि मी नवनाथ फुले यांचे आभार मानते की त्यांनी एवढ्या सुंदर कार्यक्रमासाठी मला बोलावलं. एक मॅडमच्या वतीने सत्कार घ्यायला पण आले मी, पण त्यानिमित्ताने तुमच्या गावातली सुंदर शाळा आणि इथं जमा असलेल्या इथे आज आलेल्या सगळ्याच अतिथींबरोबर मला देखील दोन शब्द बोलायची संधी मिळाली. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, खूप सुंदर असं मार्गदर्शन मॅडमने आपल्याला केलं. आदरणीय नयना गुंडे मॅम यांचा पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्या इथं आल्या होत्या, पण तरी सुद्धा त्यांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन आणि मॅडम म्हटलं की मी त्यांच्या बदली आले तरी पण मॅडमचं मार्गदर्शन आमच्यासाठी खूप मोलाचं आहे, कारण विद्यार्थी आणि पालक दोन्ही इथं मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत. आणि मॅडम स्वतः I P S आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दोन हजार दोनच्या तुकडीमधून राज्यामध्ये पहिला क्रमांक मॅडमने मिळवलेला. तर अशी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मॅडमनी आपल्याला मेहनतीचं महत्त्व सांगितलं. आजच्या काळात जे सोशल मीडिया आहे, मोबाईल, त्याचा वापर किती आणि कुठपर्यंत केला पाहिजे, त्याचे दुष्परिणाम काय, या गोष्टींची जाणीव देखील मॅडमनी इथं करून दिली आणि जी खूप महत्त्वाची आहे. तर धन्यवाद मॅडम, खूप सुंदर असं मार्गदर्शन आम्हाला केल्याबद्दल. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय doctor Shri Nitin Karir sir, I A S, सेवानिवृत्त मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य, यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस अभिवादन करू आणि व्यासपीठावरील ज्या सावित्रीच्या लेकी आडवा टिळा मिरवत आहेत त्यांच्या कर्तृत्वाचा त्यांना सगळ्यांना सलाम करून आणि त्या सगळ्यांच्या पंक्तीला मला बसवलं त्याबद्दल आपणा सगळ्यांचे, ग्रामस्थांचे आभार मानून मी माझं अध्यक्षीय भाषण या ठिकाणी सुरू करणार आहे. अध्यक्षीय भाषणाची प्रथा अशी असते की साधारणपणे शेवटच्या तीन चार मिनिटांमध्ये अध्यक्षीय भाषण संपवावं आणि लोकांनी घरी जावं, प्रथा असते. सगळ्याच प्रथा परंपरा पाळाव्यात असं नाही, काही पाळाव्यात. सर्वप्रथम आपले जे पुरस्कार्थी आहेत त्यांच्या त्यांच्या काही मुद्द्यांचा परामर्श घेणं मला आवश्यक वाटतं. त्यांनी मांडलेले जे विचार आहेत, त्यांनी आपल्यासमोर ठेवलेले जे विचार आहेत, जे त्यांच्या जीवनाच्या अनुभवातून समृद्ध असे विचार इथे आलेले आहेत. वर्षांनी सांगितलं की आई वडिलांनी मुलांना शिकवावं, मुलींना शिकवावं. मुलांना असं म्हणताना मुलींना हे त्याच्यामध्ये आलं. हे फार पूर्वी मी जेव्हा जिल्हा परिषदला होतो तेव्हा युनिसेफमध्ये विजया चव्हाण नावाच्या शिक्षणाचं काम करणाऱ्या फार मोठ्या महिला होत्या आणि त्या नेहमी नेहमी असं म्हणायच्या की मुलं असं म्हणू नका, मुली म्हणा. आणि मी म्हणायचो ते त्या आहेच ना, मुलांमध्ये मुली आलंच, परंतु प्रत्येक वेळेस त्या म्हणायच्या की नाही, मुली वेगळं म्हणा, नुसतं मुली म्हणा आणि असा विचार करा की मुलींमध्ये मुलं आलीत असा विचार करा. ह्याचं महत्त्व समजायला वर्षभर लागलं मला की ते का महत्त्वाचं आहे आणि मी तसा तो बदल केला. तर वर्षाच्या बोलण्यामधून जे आलं की मुल पालकांनी मुलांना मुलींना शिकवावं, ते शिकवणं महत्त्वाचं आहे. ते शिकवणं का महत्त्वाचं आहे याचा उल्लेख नंतर हिना यांनी त्यांच्या भाषणामध्ये केला. नोकरीसाठी नव्हे, लग्नासाठी नव्हे, तर स्वतःचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी, स्वतःचं आयुष्य समृद्ध करण्यासाठी हे शिक्षण महत्त्वाचं आहे. आणि हे शिक्षण यासाठी महत्त्वाचं आहे याचा वारंवार उल्लेख मुला मुलींच्या समोर त्यांच्या शिक्षकांनी, त्यांच्या पालकांनी करणं गरजेचं आहे. आपल्यासाठी त्यांच्या भाषणात त्यांनी तो जान्हवीच्या आत्मविश्वासाचा उल्लेख केला. हा आत्मविश्वास आपोआप येत नाही, हा शिक्षणातून येतो. शिक्षणाचं सगळ्यात मोठं काही देणं असेल आपल्याला, आपण त्यातून जे काही घेऊ शकत असू तर तो हा आत्मविश्वास आहे. आणि तो मला असं वाटतं आपल्या सगळ्यांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी, ग्रामीण भागातल्यांसाठी, शहरी भागातल्यांसाठी, शहरी भागातल्या मुला मुलींच्या व्या त्यांच्या ज्या व्यथा आहेत त्याचा उल्लेखही या ठिकाणी भाषणामध्ये झाला. या सगळ्यांसाठी त्या महत्त्वाच्या आहेत. लाचारी विरुद्ध आत्मसन्मान या याचा तुम्ही उल्लेख केला, मला तो विचार महत्त्वाचा वाटतो फार. या ना त्या मार्गाने कुठल्याही कुठल्याही पद्धतीने म्हणजे खरं तर स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये एक पर्याय असाही होता आणि आपल्यापैकी ज्यांनी इतिहास जे शिकले असतील त्यांना माहिती असेल, एक पर्याय असाही होता की असू देत ना इंग्रजांचं सरकार, राहू देत, आपल्याला ज्या सुविधा हव्या आहेत त्या आपण त्यांच्याकडून करून घेऊ आणि त्या सुविधा त्या अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला देऊ शकतील, कारण त्यांच्याकडे ती टेक्नॉलॉजी आहे, त्यांच्याकडे तो त्यांनी गेले शंभर एक वर्षांमध्ये, त्यापूर्वीच्या शंभर एक वर्षांमध्ये त्या सगळ्या गोष्टी आत्मसात केलेल्या आहेत, त्यांच्याकडे त्या सगळ्या कला आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या देशाला फायदा होईल असा एक फार मोठा विचार त्यावेळेस या या देशामध्ये होता. आणि तो विचार डावलून नको लाचारी, कुठल्याही स्वरूपाची नको लाचारी, आत्मसन्मान महत्त्वाचा आहे, स्वतःचा स्वाभिमान महत्त्वाचा आहे, हा विचार डोळ्यासमोर ठेवून स्वातंत्र्य संग्रामामध्ये जे कोणी आपले सगळे लोक होते त्यांनी हा विचार सातत्याने या भारतातल्या नागरिकांसमोर मांडला. नवीन भारत तयार करण्यासाठी नवीन उमेद त्यांनी तयार केली, लोकांमध्ये हा विचार रुजवला. सोपा नव्हता, ज्यांना शिक्षणच नव्हतं आणि शंभर दीडशे वर्षांपूर्वी सगळ्यांनी शिकावं ही कल्पनाच नव्हती. म्हणजे असं काही असतं की सगळ्यांना शिक्षण महत्त्वाचं आहे किंवा सगळ्यांसाठी शिक्षण असावं हा विचारच नव्हता, ही कल्पनाच नव्हती. जेव्हा भिडेवाड्यामध्ये मुलींची शाळा सुरू झाली तेव्हा कायदा नव्हता असा काही की मुलींनी शिकावं. अर्थात कायदा झाला म्हणून मुली शिकल्या असंही नाही, कायदा होण्याच्या आधीच मुली शिकायला लागल्या होत्या. पहिला कायदा झाला तो स्वीडनमध्ये झाला, पंधराशे एकाहत्तर साली झाला. त्याला कायदा म्हणावं की नाही हा प्रश्नच आहे, कारण खरं म्हणजे तो कायदा नव्हता, तो तिथल्या चर्चनी काढलेला एक आदेश होता की सगळ्या मुलांनी आणि सगळ्या मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे. सो कदाचित तो एक फतवा असेल, पण तो फतवा झाला म्हणून पंधराशे एकाहत्तर किंवा पंधराशे बहात्तर मध्ये स्वीडनची सगळी मुलं आणि किंवा मुली शिकायला लागल्या असं नव्हे. ते प्रत्यक्ष हो होण्यासाठी पुढे त्यांना शंभर दीडशे वर्षाचा प्रवास करावा लागला. असा हा प्रत्येक देशाचा, प्रत्येक समाजाचा वेगवेगळा हा प्रवास असतो, ज्या त्या त्याचं अंतर किलोमीटरमध्ये मोजता येत नाही, त्याचं अंतर वर्षांमध्ये मोजता येत नाही. तो प्रवास जो असतो त्या प्रवासातून तो समाज शिकतो, तो समाज समृद्ध होतो, त्या समाजाची स्वतःची एक ताकद तयार होते आणि त्या प्रक्रियेमधून आपण आपला देश त्या साधारणपणे ती शाळा सुरू झाली तिथपासून पुढे शंभर वर्षाचा जो प्रवास आहे देश घडवण्याचा आणि देश स्वतंत्र होण्याचा, तो जो एक शंभर वर्षाचा प्रवास आहे तो आपल्या देशासाठी फार महत्त्वाचा आहे. त्या प्रवासामध्ये त्या प्रवासाचा ज्यांना अनुभव आला, ज्या पिढीला त्याचा अनुभव आला, त्या पिढीने त्यांच्यानंतरच्या पिढीपर्यंत तो विचार पोहोचवला आणि नंतर हळूहळू मात्र आमच्यासारखे लोक जे कदाचित त्यांना तेवढ्या त्या प्रवासाची ज्यांना तेवढा अंदाज आला नाही, तो प्रवास किती महत्त्वाचा होता, तो प्रवास किती खडतर होता, त्या प्रवासामध्ये किती भारतीयांना बलिदान द्यावं लागलं याचा अंदाज ज्या पिढीला कदाचित प्रत्यक्ष अनुभवातून किंवा घरच्या लोकांच्या अनुभवातून आला नाही, त्यांनी पुढे मग तो देताना कुठे हळूहळू तो विचार कमी होत गेला आणि मग अनेक प्रश्न आपल्या देशासमोरचे आपल्याला प्रत्यक्ष आलेले दिसत आहेत. आपल्या पुरस्कार्थींचा आणखीन एक विषय होता गणिताचा, तो मला म्हणजे माझा आवडता विषय म्हणून त्याचाही उल्लेख मला करावासा वाटतो. गणित महत्त्वाचं आहे आणि गणित सोपं आहे असे दोन्ही विचार त्यांनी मांडले आणि मला वाटतं हाही एक विचार आपल्या सगळ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे. खूप वेळा प्रश्न पडतो की कशासाठी शिकावं, इतिहास कशासाठी शिकावा याचं उत्तर कदाचित सोपं असतं की इतिहासातली चुका परत नवीन जनरेशननी करू नयेत म्हणून कदाचित आपण इतिहास शिकतो, असा एक असं एक त्याचं उत्तर आहे. तसं गणितासाठी उत्तर नाही, गणित का शिकायचं याचं उत्तर नाही. खरं म्हणजे इतिहास त्याच्यासाठी शिकतो हेही उत्तर बरोबर नाही. आपण जे शिकतो ते त्याच्यातून आपण काही तत्व शिकत असतो. म्हणजे गणित शिकतो त्याच्यातून गणित गणिताच्या आपण फॉर्म्युले शिकत नाही, किंवा केमिस्ट्रीमधून त्याचे जे काही हा गॅस आला आणि तो गॅस आला आणि त्याच्यातून काय झालं हे शिकत नाही. पण त्याच्यात प्रत्येक विषयामध्ये इतिहासामध्ये देखील काही तत्व असतात, गणितामध्ये ती तत्व असतात, ती तत्व आपण शिकत असतो, ते कॉन्सेप्ट्स आपण शिकत असतो. शिक्षकांच्या वरची ही जबाबदारी असते की त्यांनी तो विषय न शिकवता फक्त म्हणजे केवळ इतिहासातल्या तारखा, इतिहासात काय झालं ते ते न सांगता त्याच्या मागचं तत्व काय आहे, त्याच्यातून नवीन पिढीने काय शिकलं पाहिजे, तो जेव्हा इतिहास घडला त्यावेळेस लोकांनी त्याच्यातून काय शिकलं आणि पुढे त्याचं काय झालं या विषयांवरती बोललं पाहिजे. प्रश्न असा आहे की अनेक शाळांमधून या इतर गोष्टींबद्दल बोललं जात नाही, केवळ विषय, त्या विषयावरचे प्रश्न आणि त्याची उत्तरं इथपर्यंतच ते शिक्षण कुठेतरी मर्यादित राहतं. फार पूर्वी मी एक साधारण बत्तीस वर्षांपूर्वी या परिसरामध्ये आलो होतो. या तालुक्याचं वैशिष्ट्य आपण मी वेगळं सांगण्याची गरज नाही. जिल्हा परिषद जिल्हा परिषदांमध्ये शिकवणारे, वेगवेगळ्या खाजगी संस्थांमध्ये शिकवणारे, वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये शिकवणारे बरेचसे शिक्षक महाराष्ट्रातले या तालुक्यातले आहेत. त्यामुळे तेव्हाचे शिक्षणाधिकारी दिगंबर देशमुख आणि मी या परिसरातल्या बऱ्याच शाळांमध्ये आम्ही गेलो होतो आणि आम्ही याच्यासाठी आलो होतो की असं काय आहे या परिसरामध्ये की इथून शिक्षक मोठ्या प्रमाणावरती तयार होतात. हा, काही गावांचं असतं की इथून आमच्याकडे आमच्याकडून नेव्हीमध्ये जाणारे लोक आहेत, आमच्याकडून आर्मीमध्ये जाणारे लोक आहेत. तर या परिसरामधून शिक्षण क्षेत्रात जाणारे लोक फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आम्ही बरेच दिवस या परिसराचा दौरा केला आणि हा हे समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो आम्ही की हे कशामुळे आहे. तर ते बत्तीस वर्षापूर्वी या परिसराला दिलेली भेट आणि नवनाथ यांचा फोन आला की आता खानवडीमध्ये कार्यक्रम आहे, असा असा आहे आणि तारखेचं तारखेचं औचित्य आणि या निमित्ताने जे ज्या लोकांशी कधीतरी थोडा माझा संपर्क आलेला आहे असे आणि ज्यांच्याशी कधी संपर्क आला नाही असे असे अनेक सन्मानार्थी या ठिकाणी या गावात येणार आहेत. या गावात उभी असणारी जी उभी होणारी जी शाळा आहे त्या शाळेच्या माध्यमातून पुन्हा एकदा या गावाची ओळख झालेली होती थोडीशी, तर या शाळेमध्ये तरी किमान शिक्षणाचे हे असे नवीन वेगळे प्रयोग व्हावेत अशी एक अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. या परिसरातून जे अनेक महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गावांमध्ये शिकवायला गेलेले लोक आहेत, जे कदाचित परत आले असतील राहण्यासाठी शेतावर किंवा परत आले नसतील तरी केवळ वर्षातून दोन दिवस जर ते या परिसरामध्ये येऊ शकत असतील आणि अशा सगळ्या शिक्षकांचं आपण एक नेटवर्क तयार केलं तर एका त्या मोठ्या शाळे म्हणजे शाळेची इमारत फारच भव्य देखणी आहे, परंतु शाळेचा आणि शिक्षणाचा दर्जा त्या इमारतीच्या देखणेपणावरून किंवा त्याच्या भव्यतेवरून ठरत नाही, तर त्यात कुठल्या पद्धतीचं शिक्षण दिलं जाईल, मुलं मुली काय शिकतील, स्वतःचं आयुष्य कसं घडवतील याच्यावरती त्या शाळेचं खरं म्हणजे महत्त्व ठरणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं एक नेटवर्क तयार करून नवनाथ यांनी त्याच्यावरती पुढे काम केलं. ग्रामस्थांनी एकत्र येण्याचा तुमचा हा कल आहेच, तुमचा तुमचं हे फार मोठं सामर्थ्य आहे की तुम्ही अशा पद्धतीने एकत्र येता, एक चांगला कार्यक्रम घडवता. त्याचबरोबर त्या ही शाळा चालवण्याची जबाबदारी देखील मला असं वाटतं ग्रामस्थांनी जर घेतली, जिल्हा परिषद घेईलच, अर्थात जिल्हा परिषद शिक्षक देईल, जिल्हा परिषद पगार देईल, जिल्हा परिषद मेंटेनन्स देईल, परंतु केवळ या गोष्टींनी ही शाळा चांगली होणार नाही, तर त्यासाठी ह्या बाहेरच्या सगळ्या लोकांचं ज्यांना अनुभव आहे, ज्यांना त्यातली माहिती आहे, ज्यांना समजतं, परंतु बऱ्याच वेळा त्यांच्या त्यांच्या शिक्षणाच्या नियमानुसार त्यांना त्या पद्धतीचं शिकवता आलं नाही, कारण शेवटी शिक्षणामध्ये बंधनं पण फार आहेत, एक चौकट घालून दिलेली असते, एवढा सिलेबस आहे तेवढा करायचाच आहे, तिमाहीच्या परीक्षेपर्यंत एवढं संपवायचं आहे, सहामाहीपर्यंत एवढं संपवायचं आहे, अशा पद्धतीचं असतं. त्यामुळे बऱ्याच वेळा हा जो बाकीचा मोठा विचार आहे, व्यापक विचार आहे, तो शिक्षकांना देता येत नाही. त्यासाठी जर असे बाहेरचे लोक आले आणि ते विद्यार्थ्यांशी बोलले तर मला वाटतं त्या शाळेचा दर्जा निश्चितपणे फार चांगला होईल आणि त्या शाळेला महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एक वेगळं वजन प्राप्त होईल. त्या तुमच्या उपक्रमाला माझ्या माझ्या पूर्ण शुभेच्छा. आज ज्यांचा या ठिकाणी आपण सन्मान केला अशा सर्व सावित्रीच्या लेकींचा पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी जे जे क्षेत्र स्वीकारलेलं आहे, सामाजिक क्षेत्र असेल, शिक्षणाचं असेल, प्रशासकीय सेवेचं असेल, पत्रकारितेचं असेल, या सर्व क्षेत्रांमध्ये ते अधिकाधिक उंची गाठो.
त्यांच्या हातून समाजाच्यासाठीचं जे फार महत्त्वाचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे आणि तुम्हाला मी पुरस्कार्थींमध्ये धरतो असं, म्हणजे अर्थात त्याच्यामुळे असा प्रश्न येईल की उद्या तुमची निवड झाली तर तुम्हाला परत कसा पुरस्कार द्यायचा, परंतु आज तुम्ही नयनाच्या वतीने आहात तरी तुम्ही तुमचे जे विचार मांडले आणि त्याला ज्या पद्धतीचा विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनींचा रिस्पॉन्स होता, तुम्ही देखील त्या पुरस्कार्थींपैकी आहात. तर आपापल्या आपापल्या विश्वामध्ये आपण अतिशय उत्तम काम करत आहात. त्या उत्तम कामाच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचत आहात, समाजामध्ये कदाचित एक नवीन विचार रुजवण्याचा प्रयत्न करत आहात, एक नवीन उमेद देण्याचा प्रयत्न करत आहात, एक वेगळा वेगळं उदाहरण लोकांसमोर, मुलांसमोर, मुलींसमोर निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करत आहात. या तुमच्या प्रयत्नाला माझ्या पूर्ण शुभेच्छा. ग्रामस्थांचे पुन्हा मनपूर्वक मी आभार मानतो. धन्यवाद.